बहिणीच्या लग्नात एक लाख रुपयांची पुस्तकं व स्वतःच्या लग्नात दहा गावात पुस्तकं भेट देत अभ्यासिका सुरू करणारा व पगारातील पन्नास टक्के रक्कम गरिबांच्या शिक्षणासाठी खर्च करणारा अवलिया तलाठी गजानन जाधव. दोन हजार सोळा साली तलाठी म्हणून रुजू झालेले गजानन जाधव हे आपल्या पगारातील तब्बल पन्नास टक्के रक्कम गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी व अभ्यासिकांसाठी खर्च करतात. वडिलांच्या निधनानंतर आईने शेती व मजुरी करत मुलाचे शिक्षण पूर्ण केले आणि त्याच प्रेरणेतून गजानन यांनी समाजासाठी काम करण्याचा निर्धार केला. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी स्वतःचं लग्न साधेपणानं करून दहा गावात स्वखर्चाने ग्रंथ व अभ्यासिका सुरू केल्या. बहिणीच्या लग्नात एक लाख रुपयांची पुस्तकं थेट दिली. दिवठाणा, सवना, सोनेवाडी, बोरगाव वसू, शेलूद अशा गावात त्यांनी अभ्यासिका उभारल्या आहेत. गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी मिळावी हीच त्यांची खरी श्रीमंती. लाच घेणाऱ्या अधिकाऱ्यांच्या काळात समाजासाठी अर्धा पगार देणारा हा तलाठी महसूल खात्यातील खरा महावेडा आणि मानवतेचा मसिहा ठरतो.